आपण पाहत आहात भारतीय जनमत, आपला चॅनल.
विधानपरिषद निवडणुकीची धामधूम सुरू असताना विधानपरिषदेचे रिक्त सभापती पदासाठी महायुतीची चुरस वाढली आहे. गेल्या दोन वर्षापासून हे पद रिक्त असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने आता यासाठी दावा केला आहे. भाजपकडून राम शिंदे आणि शिंदे गटाकडून नीलम गोऱ्हे यांनी देखील सभापती पदासाठी दावा केला आहे. महायुतीत सहभागी होताना सभापती पद देण्याचे आश्वासन दिल्याचे राष्ट्रवादीचे म्हणणे आहे. विधानपरिषद सभागृहात सध्या सत्तावीस जागा रिक्त आहेत आणि महायुतीकडे बहुमत आहे. त्यामुळे या निवडणुकीत कोणतेही आश्चर्यजनक वळण येऊ शकते. विधान परिषदेच्या सभापती पदासाठी निवडणुकीची तारीख राज्यपालांकडून निश्चित केली जाईल. त्याआधी मुख्यमंत्री कार्यालयाकडून राज्यपालांना निवडणुकीची तारीख निश्चित करण्याची विनंती करणारे पत्र पाठवावे लागेल. अजित पवार गटाच्या दाव्यामुळे निवडणुकीत ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांचे लक्ष आता या निवडणुकीकडे लागले आहे.